काल जे कारेगाव इथे गुरुद्वाराच्या समोर जी घटना घडली ती खरोखरच दुर्दैवी घटना आहे आणि ते नकळत त्या जो काही लेबर काम करत होता त्याच्या अनावधानानं घडलेली घटना आहे. त्याला लाईटचं ज्ञान नसल्यामुळं किंवा कसल्याही प्रकारचा विचार न करता केलेली घटना आहे. प्रश्न असा आहे की तेवढ्या उंचीची शिडी घेऊन जात असताना आपण वर लाईन आहे याचं थोडं सुद्धा जाणीव न ठेवणं किंवा त्याच्याकडे नजर अंदाज करणं हे चुकीचं आहे आणि ती घटना घडलेली दुर्दैवी आहे.
सर, एकंदरीत या प्रकरणातलं बघायला गेलं तर राष्ट्रीय महामार्गावरील लाईन क्रॉस करण्यासाठी एक विशेष परवानगी लागते.
हा, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, पण ही लाईन ही अगोदरची आहे आणि रस्ता उंची आणि रुंदीकरण हे नंतर झालेलं आहे आणि ओव्हरहेड लाईन ह्या बऱ्याच आहेत आपल्याकडे. पाच ते सहा ठिकाणी ओव्हरहेड क्रॉसिंग आहेत आपल्याकडे हायवेला. कमीत कमी माझ्या एरियात तरी पाच ठिकाणी ओव्हरहेड क्रॉसिंग आहेत आणि ओव्हरहेड क्रॉसिंगला आजच्या तारखेपर्यंत त्या ठिकाणी वाहतूक चालू आहे आणि त्या वाहतुकीला मोठे मोठे हायवे असल्यामुळे मोठे मोठे ट्रेलर उंचीचे हायवा जात असतात, पण आतापर्यंत कशी त्या ठिकाणी घटना घडलेली नाही आणि आजही ग्राउंड क्लिअरन्स हायवेच्या ठिकाणी आहे. योगायोग असा घडला कालच्या घटनेमध्ये, त्यांनी एका साईडला क्रॉस केला तर तिथे त्याला त्या हाईटची अडचण आलेली नाही, परंतु ज्यावेळेस तिकडून धावत ट्रक येत होती म्हणून त्यानं त्या बाजूला ती शिडी लोटण्याचा प्रयत्न केला आणि तो शिडीला अडकला. पण कमीत कमी त्या ठिकाणी त्याने शिडी जर आडवी करून आणली असती तर ते प्रसंग उद्भवला नसता आणि ही दुर्दैवी घटना घडली नसती.
सर, भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून आपण ओव्हरहेड काही अंडरग्राऊंड मध्ये स्थलांतरित करणार?
निश्चितच आपण ओव्हरहेडच्या लाईन आहेत त्या अंडरग्राऊंड करण्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे आणि त्याची उंची कशी वाढवता येईल, उंची वाढवणं जरी शक्य नसेल का तर रस्त्याची उंची ऑलरेडी उंच झालेली आहे आणि ह्या लाईन हे साईडनं असतात आणि त्याच्यामुळे त्याला अंडरग्राऊंड करणं सोयीचं ठरणार आहे. त्यासाठी पाठपुरावा चालू आहे. तूर्त स्थितीत कमीत कमी आणखी हाईट काही वाढवता येईल का त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे आणि करायचे आहे.